नमस्कार मित्रांनो, टी व्हीवरची लोकप्रिय नायिका खऱ्या आयुष्यात आई झाली आहे आणि जुळ्या बाळांना दिला जन्म. चला तर पाहूया कोणती आहे ही अभिनेत्री, काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी Filmy Biography या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ही मनोरंजन विश्वातील श्रद्धा आर्या आहे. या अभिनेत्रीने कुंडली भाग्य या मालिकेत खूप छान भूमिका साकारली होती. तर या अभिनेत्रीला मुलगा आणि एक मुलगी झाल्याचं दिसत आहे. तिने चाहत्यासाठी इन्स्टा अकाउंटवर शेअर केली आहे. चाहते खूप खुश होऊन आनंदाचा वर्षाव करत आहेत. अभिनेत्री श्रद्धा आर्याने एकोणीस नोव्हेंबर रोजी या जुळ्या बाळांना दिला आहे जन्म. ती खूप खुश आहे आणि आमचे मन दुप्पट भरले आहे असं अभिनेत्री या पोस्टमध्ये सांगत आहे. आणि तिने दोघांना कुशीत घेऊन फोटो काढला आणि चाहत्यांना शेअर केला आहे. ही अभिनेत्री मै लक्ष्मी तेरे अंगणों की या मालिकेतून टी व्ही विश्वात पदार्पण केले होते आणि प्रसिद्धीस आली होती. तसेच तिने विविध मालिकांमध्ये महत्त्वाच्या भूमिका साकारल्या आहे आणि तुफान लोकप्रियता मिळवली आहे. तसेच तिच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल जाणून घेऊया. सोळा नोव्हेंबर दोन हजार एकवीसमध्ये तिने राहुल नागल सोबत लग्न केले आणि लग्नानंतर तीन वर्षांनी ती एकदाच दोन बाळाची आई झाली. तर तिच्या चाहत्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. तसेच सिनेविश्वात ही आश्चर्याची बाब ठरली आहे. तर मित्रांनो, श्रद्धा ही अभिनेत्री तुम्हाला आवडते का ते लाईक कमेंट करून नक्की सांगा.